तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत, उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता मधुकर बोडके आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. शास्ताखान पुण्यात दाखल होऊन एक वर्ष उलटून गेले तरी त्याच्या हाती काहीच लागले नव्हते. स्वराज्यात येऊन दाखल झाल्याबरोबर त्याने चाकणला 20,000 सैनिकांनीशी वेढा टाकला होता. चाकण 84चा संपूर्ण प्रदेश शास्ताखानाने व्यापल्याने फिरंगोजी बाबाला कुठलीही मदत पोचू शकली नाही. चाकणच्या किल्ल्यातील मराठ्यांनी शास्ताखानाचे अतोनात नुकसान केले. त्याचे हजाराच्या वर सैनिक मारले, हजारो जखमी झाले, लाखो रुपयाचा दारुगोळा खर्ची झाला आणि शास्ताखानाला प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. चाकणच्या भुईकोटात फिरंगोजी बाबासोबत फक्त 500 शिवबंदी होते, तरीही इतक्या प्रचंड फौजेला तो किल्ला घेण्यासाठी 56 दिवस लागले होते. त्यामुळेच शास्ताखानाने आता राजांच्या कुठल्याही गडकोटाला हात लावायचा नाही असेच ठरवले असावे, म्हणून तो पुण्यात तळ ठोकून निवांतपणे बसला होता. कुठलीही मोठी हालचाल तो करत नव्हता. चाकणचा संग्रामदुर्ग सोडता शाहिस्तेखानाच्या हाती इतके दिवस उलटून काही लागले नव्हते. त्याने आपला मोर्चा आदिलशाहीकडे वळवला. आपल्या सर्वात सुरसरदार कारतलब खानाला त्याने आदिलशाहीच्या अखेरीत असलेला परिंडा किल्ला घेण्यासाठी पाठवले. परिंड्याचा किल्लेदार गालिब कारतब खान आपल्यावर चालून येतो आहे हे कळताच तो घाबरून किल्ला मोकळा करून पळून गेला. युद्ध न करताच किल्ला कारतलब खानाला मिळाला. शास्ताखानाला आदिलशाही आणि मराठेशाही मधला फरक त्याच वेळी लक्षात आला असावा. दुसरीकडे त्याचे सरदार काहीतरी करावे म्हणून पुणेच्या आसपासची गावे लुटत होते, जाळत होते. नाहक रयतेच्या शेतात घोडे घालून शेत नासवत होते. राजांना त्या नित्यच्या खबरा देऊन मला सुद्धा कंटाळा आला होता. कुठला सरदार आज काय करणार याची माहिती मला अगदी सहजपणे मिळत होती. हेरांचे जाळे त्यांच्या संपूर्ण तळावर पसरले होते. तळ जेवढा मोठा हेर घुसवणे तेवढेच सोपे.
त्यात दिल्लीहून आलेले सरदार आरामखोर, आयाशखोर आणि परावलंबी होते. चैनीत वेळ घालवणे त्यांना आवडत असे. त्यांच्या ह्या स्वभावाचा आम्ही फायदा घेतला. त्यात सावित्रीने तर सरळ शास्तखानाच्या सर्वात जवळचा सरदार कारतलब खानाच्या जनानखान्यात जागा मिळवली होती. कारतलबची बेगम आणि शास्तखानाची बेगम मैत्रिणी असल्यामुळे सावित्री थोड्याच दिवसात लाल महालात घुसेल तर नवल वाटायला नको होते. आणि ती तसे करू शकणार होती, कारण तिचे मोहक रूप, लागवी बोली आणि कल्पवृक्षासारख्या तिच्या अंगी असलेल्या नाना कला यामुळे तिला काहीच अशक्य नव्हते. त्या दिवशी तिच्याकडून एक नामी खबर मिळाली. ती खबर आतापर्यंत पसरलेली सर्व मरगळ झटकून लावणारी होती. संपूर्ण एक वर्षात शास्तखानाने केलेल्या लुटीची आणि माजलेल्या गदारोळाला बदला घेण्यासाठी पुरेशी होती. परिंडाचा किल्ला लढाई न करताच पदरात पाडून मर्जी मिळवलेल्या कारतलब खान आपली 30,000ची फौज घेऊन बोरघाट मार्गे तळ कोकणात उतरणार होती. शास्तखानाने त्याच्या जवळ तळ कोकणात उतरून चौल, कल्याण, भिवंडी, नागोठाणे हा भाग हस्तगत करण्याची मोहीम सोपवली होती. एकदा सह्याद्री लगतचा प्रदेश जिंकून घेतला की शिवाजी राजांना मोकळ्या मैदानात गाठता येईल असा त्यांचा डाव होता. शास्तखान इतके दिवस शांत राहून किती बारकाईने ह्या भूभागाचा अभ्यास करत होता हे माझ्या त्या दिवशी लक्षात आले. ती अतिशय महत्त्वाची मोहीम होती. त्यासाठी शास्तखानाने त्याच्याबरोबर अनेक नामी सरदार दिले होते. त्यात तळ कोकणाची माहिती असणारे पांढरे, नाईक, जाधव, चव्हाण, सर्जेराव गाडे, जयवंत कोकाटे असे शूर सरदार असणार होते. सोबतच्या त्याच्या जीवाला जीव देणारे आणि अतिशय पराक्रमी कच्छप, अमरसिंग, मित्रसेन आणि माहूरची महिला सरदार रायबागन ही देखील कारतलब खानासोबत तळ कोकणात उतरणार होती. सोबत लागणारी प्रचंड धनसंपत्ती, हत्ती, घोडे, उंट, दारुगोळा आणि प्रचंड तोफा असणार होत्या. मी राजांना ती खबर ऐकवली तेव्हा राजा अत्यंत खुश झाले. शास्ता खान असेच काही पाऊल उचलेल अशी आशा राजांना होती. नव्हे तर त्याने काहीतरी हातपाय हलवावेत अशी जणू राजांची इच्छाच होती. प्रचंड लवाजम्यानिशी निघालेला कारतलब खानाला वाटेतच अडवून झोडपून काढायचा बेत महाराज आखू लागले. सर्व तयारी झाली. राजे खुद्द ह्या मोहिमेचे नेतृत्व करणार होते. सोबत नेतोजीची तडफदार 7,000 घोडदळ होते आणि सदैव पाठराखण करणारी आणि साथ देणारी सह्याद्रीची आडवाट होती. राजे कित्येक वेळेला बोलून दाखवत, या सह्याद्रीच्या जीवावर तर आम्ही ह्या स्वराज्य स्थापनेचा डाव मांडलेला आहे.
खान बोरघाटात कुठे अडवायचा यासाठी मी राजांना बोरघाटाची सर्व माहिती देत असताना जिवाजी तडफातडफीने गडावर आल्याचे समजले. जिवाजी सावित्रीचा निरोप घेऊन आला होता. खान चतुर निघाला. त्याने दुश्मनांना अंधारात ठेवले. त्याने ऐनवेळी आपला रस्ता बदलला आहे. तो बोरघाट मार्गे न जाता उंबरखिंडीतून उतरत आहे. दुश्मनाला अंधारात ठेवून आयत्या वेळी मार्ग बदलणारा कारतलब खान इतर वेळी धूर्त आणि मुत्सद्दी ठरला असता, परंतु त्याच्या कमनशिबी आणि आमच्या परिपूर्ण नियोजनामुळे सावित्री त्याच्या जनानखान्यात कुणबीण म्हणून त्याच्या बेगमची सेवा करीत होती. खान उंबरखिंडीतून येणार ही खबर माझ्यासहित राजांना खूप आनंद देऊन गेली, कारण फौजेसगट उंबरखिंडीत येणार म्हणजे आयत्या वाघाच्या गुहेत येणार असल्यासारखे होते. उंबरखिंड म्हणजे शत्रू मुठीत पकडण्यासाठी जणू सह्याद्रीने मराठ्यांसाठी निर्माण केलेली गुहाच होती. खानाने हुशारी दाखवली होती, परंतु त्याच्या हुशारीत तो स्वतःला फसला होता. राजे स्वतः फौजेचे नेतृत्व करीत उंबरखिंडीत चहू बाजूनी वेढा टाकून बसले. तोफा तैनात केल्या. बाणांचा मारा करणारे खास मावळे जोडीला होतेच. कारतलब खान आपल्या प्रचंड फौजेसहित मार्गक्रमण करीत पुढे चालला होता. मी स्वतः आणि जिवाजी त्याला पुढे जाताना पाहत होतो आणि खान कुठेतरी मार्ग बदलत नाही ना याची खात्री करीत होतो. लोहगडच्या दक्षिण उत्तर वाटेने खान विसागडला बगल देऊन पुढे सरकत होता. लोहगड, विसागड हे किल्ले शिवाजी महाराजांच्या अखेरीत असताना त्यांच्या पायथ्या ओलांडून जाताना सुद्धा त्याला कसलाही विरोध झाला नाही. आम्ही तो करणार नव्हतोच. राजांचे आदेश मी त्या त्या गडावर पाठवून दिले होते, परंतु आपण आयत्या वेळेला मार्ग बदलून शत्रूला पूर्णपणे अंधारात ठेवले असेच कारतलब खानला वाटत होते. त्याला तसेच वाटणेच आमच्यासाठी सोयीचे होते. विसागडच्या पुढून अगदी नलिका यंत्रासाठी अरुंद पायवाट तुडवत गहन तुंगारण्यात तो उतरला. तुंगारण्यासारखे भीतीदायक जंगल पार करून त्याने सह्याद्रीची बिकट चढण चढून पुन्हा उतरायची होती आणि मग उंबरखिंडीतून तळकोकणात उतरायचे होते. तशा रस्त्याची सवय नसलेले खानाचे सैन्य घाबरून गेले होते. खान मात्र प्रौढी मिरवत आपला निर्धोक पोचलो असे समजत होता. शेवटी खान उंबरखिंडीत उतरला. दोन्ही बाजूने मोठ्या डोंगरांच्या भिंती, मधून अरुंद वाट, आजूबाजूला पसरलेले भयान जंगल अशी त्या लांबच्या लांब खिंडी खानाची आणि त्याच्या फौजेची जणू वाटच बघत होते. उंबरखिंडीने जंगल इतके भयावह होते की तिथल्या उंच आणि घनदाट झाडांमुळे सूर्याची किरणे सुद्धा जमिनीवर उतरायला घाबरत.
तिथे हवा आणि पाणीसुद्धा नव्हते. खानाचा शेवटचा सैनिक उंबरखिंडीत उतरेपर्यंत सगळीकडे स्मशान शांतता पसरली होती. साधे पशु पक्षीसुद्धा ओरडत नव्हते. त्या शांततेचा अर्थ कारतलब खानला समजायला हवा होता, पण तो समजला नाही. खानाचा संपूर्ण ताफा खिंडीत उतरला आणि अचानक रणदुंदुभी वाजू लागली. नगाऱ्यावर टिपऱ्या पडून एकच नाद सगळीकडे घुमू लागला. आतापर्यंत चिरशांत असलेला तो परिसर सगळीकडून उठलेल्या भयावह कल्लोळाने व्यापून गेला. कोपरा कोपरा धरून बसलेल्या मराठ्यांना इशारत मिळाली आणि एकाच वेळी उंबरखिंडीच्या कुंडीत पडलेल्या कारतलब खानाच्या सैन्यावर बाणांचा वर्षाव होऊ लागला. तोफेचे गोळे त्यांच्या फौजेवर येऊन फुटू लागले. खानासाठी तर आभाळच फाटले होते. अचानक झालेल्या त्या हमल्याने खान, त्याचे सरदार आणि सर्व सैन्य बिथरले. काय करावे कोणाला काही समजेना. हातीच्या अंबारीत बसलेला खान त्वेषाने हमला करो, हमला करो, इन्हें जवाब दो, काफिरों को छोड़ना मत असे ओरडू लागला. त्याच्या फौजेने छोट्या तोफा तयार केल्या. धनुष्यबाण सज्ज करून त्याच्या दोरीवर भात्यातले बाण चढवले. तलवारी म्यानातून बाहेर पडून हातात आल्या. सगळी फौज लढायला सज्ज झाली. परंतु त्यांच्यासमोर सर्वात मोठा प्रश्न होता की लढणार कोणाशी होते? दुश्मन तर दिसतच नव्हता. तलवारीने मुंडके छाटणे तर दूरच राहिले, परंतु तोफा कोणावर डागायच्या? बाणाने कोणाचा निशाणा साधायचा? कारण शत्रू त्यांना दिसतच नव्हता. फक्त त्यांच्या तोफातून बरसणारे गोळे, त्यांनी सोडलेले बाण, गल्लरीतून सुटलेले छोटे आणि वरून फेकलेले मोठे मोठे दगड खानाच्या सैन्यांचा वेध घेत होते. फौजेत हलकल्लोळ माजला. या टोकापासून तर त्या टोकापर्यंत नुसती धावपळ सुरू झाली. बाण लागलेले हत्ती, तोफांच्या गोळ्याने चटके बसलेले घोडे उधळत होते. हाती त्याचे सैनिक पायाखाली चिरडत होते. प्रतिकार कसा करावा हे त्यांना कळत नव्हते. त्याहून मोठा प्रश्न हा होता, प्रतिकार करायचा नेमका कोणाचा? सर्व सैनिक आणि सर्व सरदार बिथरले होते. नावाप्रमाणे रुबाब आणि हिंमत असलेले रायबागन शत्रूहून अधिक कारतलब खानावर चिडली होती. ती कारतलब खानाला सांगत होती, हे मराठे है कारतलब, बड़े ही खूंखार है. इन्होंने हमें जानबूझकर ऐसी जगह पकड़ा है जहाँ से हम कभी भी नहीं जा सकते और उसके साथ लड़ भी नहीं सकते. हम पूरी तरह से फंस गए हैं. कारतलब खान तिचेच काय कोणाचेच ऐकत नव्हता. हवेत तोफा डागत होता. जिकडून बाण येतात तिकडे हवेत बाण मारायला सांगत होता. असे जवळपास 3 प्रहार चालले. आपल्या सैन्याची होणारी नासाडी त्याला बघवेना. तो खजील झाला. रायबागन तर त्याच्यावर अजून चिडली. खान, तुम हमें शेर की गुफा में लेके आए हो. यहाँ से जिंदा बचकर निकलना नामुमकिन है. अगर आपको अपनी सेना की जरा भी फिक्र है तो तहनामे का परचम लहराओ.
वो शिवा हमें बख्श देगा. कारतलब खान रायबागांच्या बोलण्यावर विश्वास करत होता. त्याच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. त्याने आपल्या वकिलाला तहनाम्याचा सफेद झेंडा फडकवायला सांगितला. राजाने इशारत केली. रणदुर्बांगी शांत झाल्या. ती इशारत होती सगळीकडे पसरलेल्या मराठ्यांसाठी. कोपऱ्या कोपऱ्यामध्ये मारा थांबला. तोपर्यंत खानाचे अमाप नुकसान झाले होते. शेवटी राजाने दया दाखवून तह मान्य केला, पण त्याच्या अटी खानाला परवडल्या नाहीत. खानाला आल्या पावली निव्वळ नेसत्या वस्त्रनिशी वापस जावे लागले. सोबत जे काही त्याने आणले होते ते ते त्याला तिथे सोडावे लागले. राजांना तेथे भरपूर संपत्ती, हत्ती, घोडे, उंट, उंची कापड, मसाले, तोफा, गोळे हाती लागले. त्या एका वाराने राजाने शास्तखानाचा एक वर्षाच्या लुटीचा वचपा काढला आणि शास्तखानाला जबरदस्त दणका दिला. योग्य माहिती योग्य वेळी मिळाल्यामुळे हे शक्य झाले असे उद्गार काढून राजाने एकांतात आम्हा गुप्तहेरांचा अमूल्य बहुमान केला. क्रमशः.
आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती. राजे आहोत आम्ही, पण हात जोडून विनंती करतो, वेळ गेलेली नाही, जागे व्हा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त. अरे कोण होते माझे मावळे? ही सर्वसामान्य जनता. मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं. माझ्या लेकरांनो, ही तीच वेळ आहे जशास तसं वागायची, महाराष्ट्र घडवण्याची, पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची. आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली, तुम्ही शपथ घ्या. माझ्यासोबत म्हणा, हा महाराष्ट्र आपला आहे, त्याचं रक्षण करणं, महाराष्ट्र अस्मिता राखणं हे माझं कर्तव्य आहे. बोला, हर हर महादेव, हर हर महादेव.